वहिनी, सोन्याचा हार फुलाचा नाही, लय भारी अपॉर्च्युनिटी आहे.
सोन्याचा घालायचा. त्याचं वजन 87-88 व्हावं लागतंय.
तुमचं किती आहे?
माझं 85-86 आहे.
परवडत नाही मग कारण ते.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मी वर्षा
मी श्लोक, मी श्री, मी शौर्य.
तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
स्वागत करतो.
तर आम्ही आहोत डोराळ्यामध्ये आणि डोराळ्यातला हा आजचा पहिला दिवस. सकाळीच उतरलो, तुम्ही पाहिला असेल vlog. आणि आज म्हणजे कसं प्रवासाने थोडंसं हे होतंच, तर जरा वेळ आल्यानंतर झोपले, मग उठून आंघोळ पांघोळ सगळं झालं, नाश्ता पाणी आवरून झालंय. हे गेलेत लातूरला आणि तिकडनंच मग गावी वगैरे जाऊन येतील. एकच दिवसाची सुट्टी आहे त्यांची, तर एवढी दगदग झाली आहे की काल ते साप्ताहिकला 5 वाजता आले. तरी आम्ही कोल्हापूरवरनं बसलो, सकाळी इथं आलोत आणि त्यानंतर मग ते आंघोळ करून सकाळी नाश्ता करून आता लातूर आणि लांबजणं करणार आणि त्यानंतर मग वापस इथं आपल्या दारातच गाडी लागते, तर इथून मग ते ड्युटीला जिथं त्यांचा आता सध्या बंदोबस्त आहे तिकडे जाणार. तर सलग 3 दिवस प्रवास होतोय त्यांचा, पण कामही तशीच आहेत, त्यामुळे मग ते गेलेत आता. आणि भैया ड्युटीला, बाप्पा शेतातून आता चालेत, तर त्यांचं जेवण चाललंय. आणि इथं म्हणजे बघा कसं गावाकडचं वातावरण वेगळंच असतं. आपण ते किलोच्या मापातून आंबे विकत आणतो. आता तुम्ही पाहिलं असेल सणाला वगैरे आम्ही आणले होते आंबे, रस आणि पोळ्या केलेल्या पुरणपोळी, तर किती महागते. आणि इथं घरच्या घरी आंबे आहेत, आमच्या दारात पण आंबे लागलेत. आणि खरंच म्हणजे गावाकडचं जीवनच भारी असतं खरं तर. तर दाखवते मी तुम्हाला पप्पांचं आता जेवणाला वगैरे ते बसतील. आई आणि वहिनी तिकडच्या रूममध्ये आहेत, किचनमध्ये. आई भाजी बनवते, वहिनी चपाती करतायत. आणि चला दाखवते पुढचं. ड्रॉइंग तर दाखवलीच नाही, बघू कशी आली आहे चिकू.
भूतनी का भूत लग रहा है.
अरे छोटूसा आहे तो. अय्या, काय काढलंय बाबू हे?
हे असते ती टीव्ही मध्ये टाइम असते ती.
टीव्हीतलं बघून काढलं, छान काढलं बरं का पिल्लू. रोल नंबर किती आहे चिकूचा?
23.
आणि तुझा?
28.
आणि शौर्याचा?
11.
हा, आणि भिंती कशा केल्यात बघा, कलरफुल.
ते आम्ही तिघांनीच केलेलं.
हो, तुम्ही तिघ खूप आगावर.
Happy play have one day.
आता ड्रॉइंग झाल्यानंतर कोण कोण जेवणार आहे?
मदन चपाती खाणार होता मी. ते मी बघा, आमची फिक्स पोझिशन ही आहे.
तिथं तिथं बसताय आणि मध चपाती खाता.
हा, हा, आजोबांनी
श्री, तू बघ कधी खातोस का?
अंडा चपाती.
300 रुपयाचं मध आणले, 300.
हो,
मी अंडा आणि चपाती त्यासोबत आंबे देते.
आणि
आंबे पण.
हा, आंबे बी देते.
ओके.
पहिला आम्हाला दोघांनी असली देते.
होय श्री, तू पण खायचं बरं का. शौनी किती सुंदर कलर केलाय, खूप सुंदर बाळा. सगळ्यांना विचारणार ना कुणाला कोणतं आवडलं ते सांगा म्हणून.
त्यांना एक एक पॉइंट मिळणार. ज्यांची सगळ्यात बेस्ट असेल त्याला माझ्याकडे किकोची R7 मिळणार.
हा, काय मिळणार?
R7.
होय.
पागल.
अरे चिकू,
अगं आत्या, ह्या काय नसतं, ते टीव्ही मधलं आहे आणि ते टीव्ही मधलं सगळं नकली असतं.
असं असतंय का? बर, करा करा तेवढं ड्रॉइंग संपवा, मग जेवायला बस.
तू कोणती काय?
देवीचा प्रसाद आणि आमच्या बाप्पांची खूप श्रद्धा आहे देवीवर.
जनता म्हणजे 70 70.
होय आई, कसं वाटतं एवढ्या दिवसांनी ढोराळा? 5 महिने जवळपास, 6, आता 5.5 महिने तर झाले.
लय भारी. हो, दिवाळी झाली झाली गेलेला आपण. लय भारी वाटतंय. कसलं बी असू दे.
आई म्हणत असं सुटले दरवाजा लावण्यातून आणि ह्याच्यातून हवेशीर जरा
मोकळी हवा, मोकळा श्वास.
आहे की नाही, अडकून पडल्यासारखं झालं होतं.
होय.
कारण ह्यांचे बंदोबस्त, ऑपरेशन या सगळ्या गोष्टीमुळे. मग
हो. नाही नाही,
त्याच्यापेक्षा वेगळा लागते का नाही?
ही कुंदा आहे.
कुंदा आहे व.
आणि ती
मागच्या वेळेस हो का वहिनी?
महालक्ष्मी मंदिरात.
ती बासुंदीचा पेढा आहे ती रात्रीचा.
कोणचा?
महालक्ष्मी मंदिर माहिती आहे की मला?
तुम्ही आलाच ना हो. सगळे म्हणतात बाप्पा कसे राहू दे, राहू दे.
हो,
मला एक पॉइंट मिळाले.
सगळ्यात सुंदर शौर्याची आहे
आजे सगळ्यात कोणाची आली?
नंबर 1.
सगळ्यात सुंदर
हा, चित्रकला काय करायचं?
अगं माझा बाल तर
हा.
आत्या, सगळ्यात सुंदर कोणाची आली?
बाळाची तर मला लय भारी ती.
चित्रकला मला नाही आवडत तुमची.
चिकूची.
अच्छा, बघ काय केलं.
श्री.
त्याचा कचुंबर बनवला.
पोरांसाठी तर ताट करते मी. ह्याची गवारीची मोकळी शेंग आहे आणि लोणचं, त्यासोबत काय म्हणतात आपण गावाकडचा गावरान मध आणि चपाती. तर चला आता पोरांना देऊ, मग नंतर आपण जेवायला घेऊया. काय म्हणायचं?
कृष्णार पण या देवा जेवायला.
तुम्ही व्यवस्थित मांडी घालून बस शौर्य. हा, आपल्या घरी मध आहे ना, तो छान लागतोय का? हा कस काय बरं?
कारण की मग शहरातला.
मिलावटी असते ना. बघा सुरू झालं.
कांद्याची चटणी कुठं आहे?
बैठ नाही, काहीच नाही.
हं, काय ना काय पण पाहिजे.
हे बघा, हे आपल्या घरचे आंबे आहेत आणि अजून आंबे आहेत दुसरे, हे कट केले.
थोडी हं. हं. हे बापानं आता तुझ्या वडिलांनी काढून ठेवलेत ग बाई, तू खा म्हणून.
हा,
मी काढून देऊ का तुम्हाला म्हणून मी काढून दिले. तर ही त्याचे गोड आहे काय आणि मनाचं बी महत्व वेगळंच असत.
हे हे वेगळंच महत्व घरच्या आंब्यांचं असतं. किती खाल्लं तर पैसे ते तर झालं की आपुलकी माया तर आहेच, पण विकत आणायचे म्हणल्यास एवढे आंबे किती तुम्हाला.
घरचं किती एक खाल्ला
गवारीची भाजी, त्यानंतर कोबी, आईने आता कुटलेली कांद्याची चटणी, चपाती आणि आंब्याची फोड.
कांद्याची. हम्म.
सोबत इथं मध पण आहे, पण आता मी हे घेते, हे श्रीने उरवले.
हम्म.
आता आम्ही जेवण करायला घेतो.
जेवा.
हिनं सुद्धा एकाच बाळात कसली झाली.
कोण आहे? हा
आता
बघा, लाड लाड लाड.
लाडू बिडाला लाडू माझं वासरू आलं माझ्या काळात
पाणी दे.
ड्युटी करून आले गुरुजी आमचे. हे तुळजापूरच्या आईचा प्रसाद आहे
मुलगी म्हणल्यावर
हा,
आणि हे आपल्या कोल्हापूरच्या देवीचा, महालक्ष्मीचा.
कोल्हापूरच्या देवीचा.
आहे का?
हा, हे आता वहिनींनी दिलेला आहे.
हे करा.
आपण कालच म्हणलं होता का ना.
हे म्हणे तिथला लय भारी लागतंय.
मी म्हणलं त्यांनी यायला का त्यांना सांगू म्हणलं आपण.
देवानं दिला लावून
मी कालच म्हणली होती, मला म्हणले लय हावरेच म्हणले.
तिथे.
तुमच्यासाठी बी आणले काहीतरी. काल फक्त त्या 5 नंबरच्या चप्पलसाठी श्री मला
काय काय तुम्ही
म्हणूनच मला तसं म्हणाले काय किती,
मग मला माझा बी 5च नंबर आहे आणि मामीचा बी 5च, पण तू माझ्या एवढीच आहेस.
म्हणूनच मग मला तुझं पाच
म्हणत होता तुला सकाळी.
तुझ्या माझ्या एवढीच आहेस की तू म्हणते मला.
कोल्हापुरी चप्पल आणायला गेलता हो, दिवस मावळा ह्याने आलेस.
अंधार झालेला पाहुण्याला.
मी सांगितलेलं त्या दिवशी.
हम्म.
हा. अच्छा, किती दिवस
हो का?
आणि येतात वाटाणे 1 किलो.
ह्याच्यात एक आहे का तुमचा, एक आईला घेतलाय. आईला ह्यावेळेस साडी घेतली नाही म्हणलं तिला चप्पलच घ्यावी.
काय बी करतीस बाबा तू, ती दोघं घेतली मला माहिती नाही.
साडीचं काय दरवेळेस होते म्हणलं चप्पल.
मग काय किती असते चप्पल?
एक मोठा नंबर आहे, 8 आहे ते आईचा आहे.
माझ्या असं
कशी तुमची कामं होती तिथे असं पैसे खर्चलेस.
काय होत हो आपल्या माणसासाठी नाही.
ही आईचं असत का नाही.
हा, ही मोठी साईज आईचा आहे, म्हणजे तिला सपोर्ट लागतंय. ही माझ्यासारखं तुम्ही म्हणला तसं.
ही घालून बघ बरं. अगं ही जरी वाईटच आहे की.
तिने म्हणल्या होत्या माझा एक होता असला जुना, मला येत नाही तिचा.
ही काय बघ बरं घालून, तू घालून बघ कशाने
येते का साईज 5 नंबर? श्रीनं घालून बघितला, मला मा येतय, मला येतय मामी लगे तिला. मग
चप्पल माझ्या मनावर काय चप्पल तसला ते कोड फुटल्याने कलर घेता मला.
तसलंच ती कवापासून
मी नाही घेत, त्यांनीच आणतात. माझं कवा चपला तर आणाय जाते मी, कवाच नाही.
मी गेल्या वेळेस चप्पल
हे ह्यांचे चॉईस आहे.
त्याच्यात तेल टाक की चटणी
छान वाटायला ह्याच्यापेक्षा छान
हेच खाल्लं.
आईला तसं ते सपोर्ट लागल म्हणून ती मध्ये एक रेष असलेला.
आवडली.
नाही, पण ही चप्पल ह्यांना आता घसरते हो.
आवडली?
तूच लई काळा.
खुश?
हो का, ही लेकाईचे ही वाढदिवसाचं गिफ्ट बर का माझ्याकडून.
आता जमत नाही चप्पल त्यांना.
मी वाढदिवसाला नसते, ऐकून घे.
पोरावर काय करायचं?
कोल्हापुरी चप्पल.
घाल रे शौर्य चप्पल.
अरे आत्यानं किती लाडानं आणलाय तुला.
घाल की त्याच्यात पाय घाल.
हा ती आहे श्री तुझा.
ती आहे ती मला येईल आहे श्री, मग तुला पण.
ही चिकूच आहे. ग माझी बाई.
अगे केवढं छान दिसायले,
मध्ये का हा
बघा म्हणलं का ती चिक्यालाच येते.
लई गोड.
राईट आला राईट.
त्याच्यात चॉकलेट सारखाच बनलेला आहे.
आवड आवड बाळाची मजा.
छान आहे.
गणपतीला जायलाच ना श्लोक तू शाळेत गणपती.
आवडला?
हो.
एकीशी
आणि पप्पी तर द्या की आत्याला. काय
किशी.
शौरू शौरू आगा.
पप्पी?
हा नीट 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 नीट.
नीट नीट मस्त का ना?
तुझ्या ड्रेसला मॅच होते शोरूम.
ही आहे ना मामीची आहे बाळा. थोडे निघाले आंबे, किती सुंदर दिसायले. तर पाहू शकता गावाकडे हे असे छान छान वहिनींकडे पण तिथं दिसत असेल बघा, असे सुंदर सुंदर आंबे असतात. त्यामुळे मग गावाकडची ओढ आणखी जास्तच असते. एक झोप काढून झाले माझं आणि आता आंबे खातोय आम्ही. तर या तुम्ही पण आंबे खायला. आणि तुमच्याकडचे आंबे आलेत की नाही सांगा, कारण की स्पेशली कोकणात देवगड हापूस आता खूप जास्त मार्केटमध्ये येतो आणि रेट पण तसेच असतात ऑब्विस.
रेट लय असते.
पण मला असं पिकवून खायचा आंबा जास्त आवडतो चिरण्यापेक्षा. आणि श्रीचं हे असं असतं कट करून. तुमच्या वहिनी गोड मला किलो
1 किलो आंबे 100 रुपये.
100 रुपयाला द्यायचे. मला वाटलं 1 रुपयाला म्हणतो काय.
बघू दे.
चिकू लय आड दिसतंय, ह्याला निहरू घालायचा दोतर.
पैलवानाच आहे ते, उगाच नाही काय बी.
सायंकाळचे 6 वाजले आणि लोटांगण आहे ना, लोटांगण वसा झालेत आणि पावसाचं वातावरण झालंय गावाकडे खरं तर. आणि अजूनही हे आलेले नाही आहेत, कारण त्यांना परत इथून नंतर जायचंय, त्यांचा जिथं बंदोबस्त आहे म्हणजे वाई पाचगणी तिकडे जायचंय.
पान लागला ह्याला सुद्धा, आंब्याला ह्या पान लागला.
अ लागला खरं?
बघायचं का?
वहिनी म्हणाले तांब्याला पाड लागलाय, तर पाड दाखवते मी तुम्हाला कोणता आहे बघू चला. श्री मगच पाडायला होता आंबे, वहिनी म्हणल्या थांब पाड तरी लागू दे, आणि योगायोगाने लागला. बरं झालं, म्हणजे कसं एक पाड लागला का उतरायला काय नाही, नाही तर पोरं असंच हाताला येते, हाताला येलेत ना हो.
पण झाडालाच पिवळे झाले, किती छान दिसते. तो का ती पलीकडचा आहे का?
बे हा
का हे आहे का? ह्याला दाबून बघ.
आया खरंच की आई गो निघालाच की दाबला की.
पाडा आहे ती.
हो का?
पाडा हो का, हो का, पाड लागला.
नुसतं असं दाबेपर्यंत निघाला. हा ते पिकू घालावा बरं. लागला की मग आता अजून एक दोन लागू द्याव का नाही?
हो का, ही आहे का ती पण लवकर पिकते बा, पिवळा वाटायला का ना थोडा.
हा ते ना. हा आणि हाताला हे बघ इथपर्यंत खाली लागलं, तिथंच जमीन आहे.
अहो लय होती ही आहे का पूर्ण बाई,
तुम्हाला हाईटला पूर्ण जोगे आंबे लागले तर.
ही पूर्ण अशी खाली ती मागच्याच बाई आलत, पण काही गळून गेलो काही.
हा
हो.
काय आणलंय
तिला चप्पल सकाळी तुटला ना संध्याकाळी.
बघितला तुम्ही?
काय आहे आता हे काय आहे?
हो.
आहे तर घेऊ म्हणला होता भया.
माझा चप्पल
हो.
या भिजला पूर्ण काढा ते
या
नारळ पण.
नारळ पाणी. होय
हम्म. अरे चल.
आता ही चप्पल मी घालणार बर का.
नाही.
तयार केली त्यांनी तुमच्या बहिणीला.
हम्म.
मला घेता का कधी तुम्ही?
लगदी भांडा आहे बाबा.
<laughs>
नाही तर काय, अजून कंटिन्यू प्रवास.
आणि मग उद्याच आराम. हा
हा, उद्या ड्युटी, आराम नाही.
होय. पण म्हणजे रात्री तर उद्या झोपू शकताय ना.
हा, तसं आहे.
किती सलग झाले? तीन रात्री ना?
सवय झाली आहे, काय वाटत नाही.
आता लातूर लांब जाणार सगळं करून आले तर आता इथे वयानं पण माझ्याहून मोठा आहे की महादेव.
नसलं तर मग होय.
गप आहे.
मग वहिनी मग लहानच पडतात की.
चांगली येते का पोरं?
हो.
एखादं तरी घेऊन येवं का?
येत असत
पप्पा मोठे आहेत ना,
रोज असतंय,
पण आज आबाळामुळे नाही.
पावसाने ही
रोज इथं असतंय बसलेलं,
होय.
बदलायचं पुन्हा यायचं की मग सर्दी नाही का व्हायची?
आणखी हातात चरवी.
त्या दोघांनी बोलव की.
ती दोघी नाही, ती ब्रह्मास्त्र मूवी बघायला.
ब्रह्मास्त्र मूवी बघायला ते. ब्रह्म कुणी आणलंय श्री तुझं?
लाईट 5ला आली.
हो हो चॉकी मला पण दिली पाहिजे.
त्यात बी आता वाजताना दोनदा तरी एक कडेला पुढे.
नॉनव्हेजचा बेत
15 लाखाचं बांधकाम आता पडलं त्यांनी.
हा,
जावयासाठी का लेकीसाठी?
जावयासाठी.
देवा देवा देवा. <laughs> बनवायलीस का तुझ्या वेणी?
हा, बनवायला. हो, माझ्या.
कांद्याची फोडणी घालून.
हा, कांद्याची शेंग.
आईची एकदम साधी सिंपल अशी भाजी असते, म्हणजे नॉनव्हेज असतं ग्रेव्हीवालं, पण चव खूप भारी होते.
हो, कोणत्या बी भाज्या. हा.
इकडे भाकरी पण झाल्यात. इकडं सासू सुनाचं चाललंय, ही भाजी एकीची भाकरी
आता मटणाचा चार्ज त्यांच्याकडे.
आईकड. <laughs> तसं पण रेग्युलरच्या भाज्या पण आई भारी उत्तम बनवते, टेस्ट वाईज, कमी मसाल्यात.
मी पण नाही मसाला टाकत.
होय.
त्या दिवशी मी कच्ची भाजी माशाची केली होती,
इथं तळलं.
तर छान झाली म्हणले पप्पा.
होय.
नाही.
एक हात.
हे असल्यामुळे इकडे दोन
पाय कापते.
झपट्या 5 वाजता.
मेंबर आहेत इलेक्शन ड्युटीचे आहे ना,
अहो, सगळं आंबा गुल्लेत त्याच एक बी आंबा
हम्म.
दोघांचे साप्ताहिक आता बंद होणार, त्यामुळे नेक्स्ट वीक काय शक्य नाही.
डावा नाही. कलर आलाय सगळ्या आंब्याला.
गुरुजीची पण आहे. कुठं कुठं लागली इलेक्शन ड्युटी?
तुळजापूर.
तुळजापूर जवळ.
आता त्या दिवशीच गाव पडते आता.
असं आहे का? ते गोपनीय ठेवतात ना.
ते काय नसतं पक्क नसतं.
हे भैयाची ट्रेनिंग झाली की काल?
हा.
तुम्हाला ट्रेनिंग असते का नाही?
आमचं
कसं कसं आई काय आई हा चान्स होता की तुला हार हार घालतो मला सोन्याचा का म्हणायची होतीस की.
फुलाचा बरं का फुलाचा मी म्हणलं की,
त्या आधीच ओळखून असते, मला माहित आहे.
कारण माझी सोन्याची ओळख नाही, कुठं मिळतंय आणि कसलं असतंय काहीच माहित नाही.
होय गाई, कशासाठी बक्षीस आहे तुला?
काय ती तुझ्यात
तुला सांभाळलं मग
माझी तब्येत वजन वाढल्यामुळे आईला पप्पा म्हणतात की हार घालतो अष्टमी दिवशी. आमच्या इथली यात्रा असते अष्टमीला. फुलाचा का होईना पण भारीच की आहे ना.
बक्षीस मी त्याच्या समाधानी आहे आणि नाही हार घातला तरी.
अगोदर कोंबड्याची शर्यती असायच्या.
त्यापेक्षा 3 किलो वाढलं का मग तुला ते हार घेतो,
तुमचं किती आहे?
सोन्याचा बघा वहिनी,
सोन्याचा घेतो. नाही जर नाही जर वाढलं
घालावं लागेल म्हणून त्यांनी मुद्दाम कमी करते वजन परत वाढ.
वहिनी वहिनी ऑफर कसली आहे?
नाही नाही तसं नाही, खोटपणा करायचं नाही.
त्यांनी करते तसं.
ऑफर कसली आहे? काय म्हणले बाप्पापेक्षा 3 किलो वजन.
तू आता आता अष्टमी आहे का नाही, पुढच्या अष्टमीपर्यंत माझ्यापेक्षा 2-3 किलो वाढला पाहिजे.
हा.
जर वाढला तर मी तुला हार घालायचा,
वहिनी सोन्याचा हार फुलाचा नाही.
सोन्याचा घालायचा.
लय भारी ऑपॉर्च्युनिटी आहे.
त्याचं वजन 87-88 व्हावं लागतंय,
हा.
तुमचं किती आहे?
माझं 85-80 आहे.
परवडत नाही मग, कारण त्यांचं वजनच वाढत नाही.
<laughs>
पीठ भाजून घेतलंस?
हा, दुसरं घेतलं पीठ काढून.
होय. हे बघा इकडे नॉनव्हेज रेडी होतंय.
गडबडीमध्ये होतं लवकर काही बी कोणची बी गोष्ट मिळून येते, भाजी आळून येते आणि खमंग बी होते.
हा हा घट्ट सर. हा, आमच्या जास्त काला कुसरून खाण्यावर बरं असतं.
हां, आता मिठाच काढते, पोराला जीव घाला.
बर,
हां,
पाहू शकता इथं आता आळणी कोल्हापुरी भाषेतलं आणि आमच्या इकडचं पिकं मी द्यायले मुलांना, कारण आता जेवायची वेळ झाली आणि मोठ्यांना मग याच्यात तिखट फोडणी घालून मग स्त्रीला आणि शौरूला आई जेव घालायले. हो की गरम आहे बरं का होते.
चांगलं झालं.
आवडलं खरंच?
हो.
किती मार्क्स द्यायची आजीला?
पैकीच्या पैकी का नाही.
100.
कशी झाली हो भाजी?
बरे.
चालेल.
बाजरीच्या पिठाने खमंग होतो.
चिक्या तर लय मार्क द्यायला होता आजीला.
हो, एक नंबर झाली म्हणला.
मीठ विचारलं तर. झाले त्यांचे दोघं तिघांचे पण. शौर्याचा ब्रश ऑलरेडी झालाय.
पाय हे होते कशाने फिरत नाही.
आता चिक्कू आणि श्री ब्रश करतात है ना. बघा आमचा चिकू तर किती गुड बॉय आहे आणि श्री तर आणखी गुड बॉय. तुझं झालं ना?
झालाय.
आता झोपायची तयारी. Good night. तोंड वगैरे धुतलं?
हो.
छान झालं. आता तोंड पुसान झोपा.
वरी झोपणार.
आजोबांना बघा बा, आजोबा तयार झाले. अगं, किती छान झालं माझी चिक्की चिक्की.
तुझे दाखव.
तू दाखवली भैया.
Same to same.
जेवण वगैरे झालेत आमची. आईचं जेवण अजून चालू आहे कारण ती खूप हळू जेवते.
आणि इकडे बघा माझ्यासाठी खास मँगो. किती क्वालिटीचा आंबा बघा शेतात.
तुम्हाला म्हणल्यासारखं काम आहे.
मग
मी ती खाल्ली, मला माहिती आहे क्वालिटीचा आंबा इथं.
मी बाप्पा लय खुश झालते सकाळी मला बघून, म्हणले बरं झालं आंब्याच्या वेळेस आलीस.
<laughs> वडिलांना तसंच वाटतंय की लिकीबद्दल.
पप्पा इकडे कसं सिलेक्ट केलं असेल असेल. हा म्हणे की नाही नाही आणि मला ना जास्त नाही आवडत आणि मुळे जास्त चांगले पिकतात आणि पाचट असेल ना ऊसाची मग तर खूपच वास किती येते लगेच घरात.
हो.
भया म्हणायला तुम्हाला रडू येईल का?
<laughs> चला बाय बाय. आता एका पोरीची लई मज्जा आहे.
कश काय
सगळी मया मयाच करायला लागले बाबा.
मग काय झालं मग?
बाप्पा असं सगळे सगळेच मया, त्यामुळे मजा आहे तुझी आता.
होय बर,
हा चला bye,
happy journey.
Thank you.
10 वाजलेत. गुरुजीचं काम अविरत चालू आहे आतापर्यंत.
मला
अहो त्याचे टप्पे किती आहेत बघा की कामाचे. आता
मला तर सर असं लागलं तर मला ना असं करायचा भाग नाही, लगेच ठोंबणं असते. बघा बघा आमच्या किती लागते आता रक्तात चिळकांडी येते तरी असं असते. आता लाग दुखलं तरी मला हा भाऊ नाही, माझं लय अवघड.
काय म्हणते माहिती का, जखमांचे वन शूरांच्या अंगावरती शोभून दिसतात. वन सुद्धा नाही, व्रण.
मला याचा लय त्रास होते.
होय. आता इकडे चिल्लर पार्टी पण आहे बघा, झोपली आहे. आणि इकडून छान हवा येते या बाजूकडनं, इथनं. आणि इथं भिजायला घातलेले सकाळी, ते इथं वाळत घातलेत तांदळाच्या पापड्या करायच्यात म्हणून. आणि बप्पा वरती गच्चीवर झोपायला गेले, त्यांना पहाटे जायचं असतं व्यायामासाठी, त्यामुळे. तर चला या नोटवरच आजचा हा vlog मी तेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. प्रवासामुळे सगळं हे झालं तरी पण दुपारी थोडा आराम केला वगैरे आणि काहीही एडिट वगैरे केलेलं नाही. आल्यापासून खूप सगळे ओरडत होते तब्येतीची काळजी घे म्हणून, त्यामुळे आरामच केला. कालही आरामच केला, 2 दिवस vlog केलाच नाही मी, कसला शूट केलं पण एडिट काय नाही केलं. सो येस, या नोटवर हा vlog इथंच थांबवते. हे पण गेलं आता त्यांच्या ड्युटीसाठी, आता ते तिकडेच असणार आहेत जवळपास. आता मला वाटतं साप्ताहिक सुट्टी पण बंद असणार इलेक्शनमुळे, त्यामुळे मग कधी येतात तेव्हा मी तुम्हाला अपडेट देईनच. 8 दिवसात वगैरे येतील किंवा 2 आठ म्हणजे पुढच्या एक सुट्टी टाकून त्याच्या पुढच्या असं करतील, तर ते पुढे तुम्हाला समजेल. आणि चला या नोटवरच हा vlog मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.